सर्वांना नमस्ते फॅमिली. तर हे पहा, आज ना स्ट्रगल कसं म्हणूया आपण, तर स्ट्रगलशिवाय काहीच नाही. आपलं सुरू आहे बांधकाम आणि इथे आपण घेतलेलं आहे बोरवेल. तर काय झालं, थोडंसं काम चालू आहे, प्लास्टर वगैरे, प्लास्टरच चालू आहे. आणि मग दररोज पाणी मारत असतं, ते लोक मटेरियल इकडे तिकडे पडतं, त्याच्यामुळे मी ठेवलेलं आहे बाजूला, वीट ठेवलेली आहे, कारण इथे साधारण तो पॉईंट आहे. आणि आता आपल्या लक्षात आलंच असेल की हे अंतर आणि हे अंतर असं साधारण 1.5 फुटाचं अंतर आहे. आणि नशिबाशी समर्थांची कृपा म्हणावी लागेल मला की आपल्याच जागेत पाणी लागलेलं आहे. शेजारी इकडे 1.5 फूट सोडल्यानंतर आपल्या बांधकामापासून 1.5 फूट सोडलं की शेजारच्यांची जागा लागते. आपली एकच गुंठा जागा आहे आणि एका गुंठ्यातच आपलं बांधकाम सुरू आहे. तर आज सांगायचं असं आहे की आपण ज्यांच्याकडून जागा घेतली त्यांनी आपल्याला बोरवेलचं ऑप्शन ठेवलेलं आहे, त्यांनी बोर दिलेला आहे. पण का कोणास ठाऊक एक परत पुन्हा वाटलं की आपलाही स्वतःचा असावा म्हणून आपण असं चालू आहे बांधकाम. तर आपणही आपला मग बोर घेतलेला आहे. तर बोरला सुरुवातीला जेव्हा घेतला तेव्हा बिलकुल पाणी आलेलं नाही. 360 फूट आपण घेतलेलं आहे. तर शोध पाण्याचा हा जो चॅनल आहे, दादा आपल्याला सपोर्ट करतायत. आणि असंच लाईव्हवरच बोलणं झालं, दादांचा ओळख परिचय झाला आणि दादांच्या साठी हा व्हिडिओ आजचा होत आहे की दादा म्हटले मोटर टाकायची आहे आणि पाणी आहे. तर बरेच आमचे जे पाणी सांगितलं होतं, ज्यांनी आपल्याला पॉईंट दिला ना त्यांनी पाणी सांगितलं होतं, पण का कोणास ठाऊक असं झालं आम्हाला माहीत नाही. पण आता आम्ही चेकिंग पण करणार आहोत आणि मोटर पण टाकणार आहोत. तर दादांचं म्हणणं आहे की पाणी आहे, तर कुठेतरी परमेश्वराचं एक आपलं चांगल्या कर्माचं फळ म्हणून आम्ही म्हणूया. आणि मोटर तर टाकणारच आहोत, अजून काही मोटर टाकलेली नाही आहे. थोडंसं जरा घरचा थोडासा विषय झाला, आहोंचे मोठे बंधुराज गेले आणि त्या दुःखामध्ये आम्ही आहोत, त्याच्यामुळे मग हे काम थोडंसं पुढे ढकललं गेलेलं आहे. पण दादांकडे जेव्हा लाईव्हला गेली आणि लाईव्हवर आमचं पुन्हा बोलणं झालं तेव्हा दादा म्हटले बिंदास एखादा व्हिडिओ टाका. आणि नक्की दादा म्हणले येण्याची काही गरज नाही. तर असं साधारण काम चालू आहे. हे आहे पार्किंग आणि हा आहे जिना. तर आपल्याला जुन्या बोरवर ज्या मालकांनी आपल्याला बोर दिलेला आहे त्यावरच हे काम चाललेलं आहे. अजून आपण आपल्या बोरचं काही उपयोग केलेला नाही, पण मी प्रयत्न करेन की लवकरात लवकर याही गोष्टीला यश येऊ द्या आणि आपलं पाणी आपल्याला वापरायला. तर दादांचं म्हणणं आहे की आपल्या गरजेपुरतं होणार आहे, तर झालं तर खूपच गुड अँड वेल होणार आहे आणि आहे कुठेतरी आपलं चांगलं कर्म कामाला येईल हीच माझी अपेक्षा आहे. तर आजचा असा हा व्हिडिओ येणार आहे. तर दादांनी असं कार्य करायचं आहे की काय करावं लागेल आणि ते खूप खरंच छान पाण्याबद्दल माहिती देतात.
खूप मोठा त्यांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्येही फार छान मार्गदर्शन होतं आहे. आणि आज ज्या आपण लाईव्हवर ज्या ज्या दादांची भेट झालेली आहे, मग तिथं कृष्णदादा असतील, नंतर गायकवाड दादा असतील आणि आपले आप्पादादा असतील, तर त्यांना खरंच मी सलाम करते की अशा प्रकारे तो बघा पॉईंट आहे. तर आपण काय त्याच्यावर मला मार्गदर्शन कराल, तसं मी तुम्ही सांगाल तसं मी करेन. तुम्हाला त्या मदतीची अपेक्षा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.